श्री गुरुदेव दत्त. याआधी आपण बघितले चार स्थानांवरचा शनी, तो कसा असतो आपल्यासोबत आणि आपण त्यासोबत कसं असतो हे सर्व बघितले. आता आपण बघणार आहोत पंचम स्थानातला शनी. पंचम स्थान म्हणजे तुमचं प्रेम व संतती, मुलं तुमचे, तर या विषय आहे. तर त्या पंचम स्थानामध्ये शनी असल्यानंतर तो कसा असणार आहे. शनीच्या क्षेत्रात जर तुम्ही कार्य केलं किंवा शनीच्या क्षेत्रात जर तुम्ही काम केलं तर तो तुम्हाला नक्कीच यश देतो. कारण तुमच्याकडे कष्ट करण्याची तयारी असते, चिकाटी असते आणि बुद्धिमत्ता देखील असते. त्यासोबत तुम्ही दीर्घ परिश्रम करता किंवा एखाद्या गोष्टीचं तुम्ही दीर्घ परिश्रमाने यश मिळवतात. त्यामुळे तुमच्या विशिष्ट काम करण्याची पद्धत, त्यानंतर दीर्घ परिश्रम, चिकाटी, बुद्धिमत्ता ह्या सगळ्यांमुळे तुम्हाला कुठे ना कुठे तुम्हाला हवं ते यश मिळतंच. त्यांना त्यांच्या क्षेत्रात यश हे 100% मिळतं. आता यांची संतती कशी असणार आहे, तर यांची संतती ही उत्तम असते. त्यासोबत ती देखील थोडी बुद्धिमान असेल किंवा विशिष्ट गुण त्यांच्यामध्ये असणार आहे. या व्यक्तींचं प्रेम प्रकरण हे त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्तींसोबत होऊ शकतं किंवा यांना जे यश मिळणार आहे ते वयाने मोठ्या व्यक्तीकडनं यांना यश किंवा यांना काहीतरी बुद्धिमत्ता वाढेल असं भेटत असतं. व्यक्तीच्या पारंपरिक जे शास्त्रवाक्य असतात, प्रत्येक जण जे बोलत असतं की नाही ते पिढी जात आहे, ते मी ऐकलं आहे, वाचलेलं आहे, तर ह्या गोष्टींवर या व्यक्ती विश्वास ठेवत नसतात. हे स्वतः हे शोध काढतात की हे वाक्य बरोबर आहे की नाही. पारंपरिक असलं तरी त्याचं काही तथ्य आहे की नाही हे शोधणारे अशा ह्या व्यक्ती असतात. त्यामुळेच या व्यक्तींना चिकाटीबाज व दीर्घ परिश्रम करणारे असं बोललं जातं. आता या व्यक्तींच्या आयुष्यात ज्या दुसऱ्या व्यक्ती येतील किंवा प्रेम प्रकरण जे म्हणतो आपण अशा येणार आहेत, तर त्या वयाने मोठ्या व्यक्तीच येत असतात. यांना मदत करणाऱ्या व्यक्ती सुद्धा बुद्धिमत्तेच्या बाबतीत यांना जी मदत होते ती वयाने मोठ्या व्यक्तीचीच होत असते. त्यामुळे प्रेम प्रकरण सुद्धा थोडंसं किंवा विवाहाच्या वेळेस सुद्धा यांचा पार्टनर थोडा वयाने मोठा देखील असू शकतो. पंचमात शनी आहे. बरं, ही पंचम स्थानातली संतती आणि प्रेम प्रकरण आपण प्रेमाचं स्थान आपण म्हणतो. ह्या व्यक्ती समोरच्या व्यक्ती बाबतीत थोड्याशा प्रेम भावनेपेक्षा दयेच्या भावनेने वागतात. पटकन कोणावर दया करणं हा यांचा मूळ गुण असू शकतो. एखादं गुप्त प्रकरण असू द्या किंवा गुप्त खात्यामध्ये असेल अशा ह्या व्यक्ती तिथे असू शकतात. त्याची उदाहरणं देखील तशीच आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर, मोरारजी देसाई, जमशेदजी टाटा ही त्याची उदाहरणं आहेत. बरं, आता हा जर पंचमातला शनी खराब झाला असेल तर तुम्ही कसे असणार आहात? त्याचा तर तुम्हाला त्रास होणारच आहे. प्रत्येक घटनेमध्ये हा त्रास होणार आहे.
बुद्धिमत्तेच्या मानाने यांना जर शनी दूषित झालेला असेल किंवा अशुभ असेल तर बुद्धिमत्तेच्या मानाने यांना यश हे मिळणार नाही. त्यासोबतच गरजेच्या वेळेस त्यांची स्मरणशक्ती त्यांना दगा देणार आणि हे सत्य आहे. संततीच्या बाबतीत जर म्हणायला गेले तर ह्या व्यक्तींना संततीचा थोडा त्रास होऊ शकतो. कदाचित यांना दत्तक घेण्याची वेळ सुद्धा येऊ शकते. प्रेमाच्या बाबतीत यांना अपयश येऊ शकतं. भयंकर निराशा देखील यांना त्रास देऊ शकते, कारण ते पूर्णत्वास जाऊ शकणार नाही किंवा अडचणी येतील असं काहीतरी घडेल, त्यामुळे त्यांना मनस्ताप हा त्या बाबतीत घडू शकतो. थोडंसं यांना ना लोक निंदेस पात्र ठरतात ह्या व्यक्ती. त्याला कारण हे तसं की हे स्वार्थी, लोभी, पाताळयंत्री, चहाडखोर बनतात, त्याच्यामुळेच यांना लोक निंदा करतात किंवा नापसंत करतात. अशा प्रकारे हा झाला पंचमातला शनी. आता षष्ठातला शनी. षष्ठ स्थान हे तुमचं नोकरीचं किंवा आजारपणाचं असतं, त्यामुळेच तो त्या प्रकारे फळ देणार आहे. शत्रूचं देखील स्थान ह्यात म्हणल्या जातं किंवा गणल्या जातं. तर त्यासोबत यांना धनलाभ देखील उत्तम होतो. अकल्पित शत्रूंचा नाश ह्या व्यक्ती करू शकतात. सरकारकडून यांना धनलाभ होऊ शकतो. त्यासोबतच यांचा एक अवगुण म्हणा किंवा गुण म्हणा, म्हणजे कुठे कुठे हा गुण चांगलाच असतो, तर शत्रू किंवा विरोधक जे असतात ना त्यांचा आपापसात ते वाद लावून देतात. यांचं इथे चातुर्य पण दिसतं आपलं, हे चतुरपणा देखील यांच्याकडे असतो. तर त्या गोष्टीचा ते चांगल्या रीतीने फायदा घेतात आणि शत्रूवर किंवा विरोधकांना यामध्ये गुंतवून ठेवून स्वतःचा फायदा करतात. षष्ठात जर शनी असेल तर पुढारी, राजकारणी किंवा कामगार ह्या व्यक्तींना खरंच चांगला असतो, कारण यश मिळवून देतो. षष्ठातल्या शनीतले व्यक्ती जे असतात ना त्या कडक स्वभावाच्या असतात. कडक स्वभावाच्या असतात, पण त्यांना एक असतं की कोणाकडून कसं कशा प्रकारे काम करून घ्यायचं याचं अचूक नियोजन असल्यामुळे यशस्वी होतातच. त्यामुळेच हे राजकारणी असू शकतात किंवा कामगार. यांच्या खाण्याच्या सवयी ना थोड्या वेगळ्या असतात, म्हणजे विचित्रच असतात त्यांच्या, ते आपल्याला लक्षात येत नाही की आवडीनिवडी काय आहेत, त्यांना काय आवडेल काय नाही आवडेल हे सांगता येत नाही. या व्यक्ती म्हणजे दीर्घ आयुष्याच्या असतात, यांना आयुष्य हे बऱ्यापैकी चांगलं लाभलेलं असतं. याचं उदाहरण म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. यांच्या आयुष्यामध्ये षष्ठ स्थानात शनी होता. षष्ठातला शनी जर खराब झाला असेल, दूषित झाला असेल तर काय होणार, तर दीर्घकाळ टिकणारे आजार यांना होऊ शकतात. त्यासोबतच अनुवंशिकरित्या जे येणारे असतात ते सुद्धा आजार यांना होऊ शकतात. त्यांना पायाचे त्रास, मूळव्याध अशा प्रकारचे आजार होऊ शकतात. त्यासोबतच सतत शरीराची तक्रार चालू असणार आहे यांची. कुठे ना कुठे शरीर त्रास देत असल्यामुळे यांना कोणतीच प्रगती होणार नाही यांची. द्रव्यनाश, कष्ट, मूलभूत गरजांचा अभाव या सर्वांमुळे ना त्यांचं शरीर त्यांना त्रास देत असतं. शरीर साथच देत नाही कोणतं काही कार्य करण्यासाठी. या सर्वांमुळे काय होतं की त्यांच्यात संयम नावाची ही गोष्टच उरत नाही आणि तीच गोष्ट मग कसं की सर्वांसाठी निगेटिव्ह होते की याच्यात संयम नाहीये म्हणून, कारण सगळीकडनं हा त्रासलेला व्यक्ती असतो. आता ह्या क्षणी तुम्हाला ना थोडं अपंगत्व म्हणा किंवा काही तर दुसरा ग्रह जोडला असल्यामुळे तुम्हाला कोणती शस्त्रक्रिया, तुम्हाला कोणतं ऑपरेशन वगैरे अशा गोष्टींचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. अपंगत्व आणि शस्त्रक्रिया दुसरे ग्रह जोडल्यानंतर ह्या घटना घडतात. एकटा शनी नाही या गोष्टी करू शकत, हे पण लक्षात घ्या. तर हा झाला षष्ठ स्थानातला शनी. आता बघणार आहोत सप्तम स्थानातला शनी. सप्तम स्थान म्हणजे तुमचं विवाह स्थान, त्यासोबतच तुमचा व्यावसायिक पार्टनर सुद्धा यामध्ये धरला जातो. तर सप्तम स्थानातला शनी काय फळ देतो आणि तो कसा करतो? सप्तम स्थाने म्हणजे पार्टनर आलेला आहे, विवाहाचा पार्टनर. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की हा पार्टनर दिसायला खूप छान दिसणार. तुम्ही सौंदर्याची जी व्याख्या करतात ना ती व्याख्या इथे लागू होत नाही. पण यांचा पार्टनर हा राहणीमान खूप साधी असते, पण त्याला संसारातली आवश्यकता ह्या गोष्टी न सांगता सुद्धा कळतात. तो तुमच्या संसाराला पूर्णत्वास नेतो. सौंदर्य सोडलं तर बाकी गोष्टीमध्ये हा खूप तल्लख असतो. सप्तम स्थानातला पार्टनर हा स्थिर बुद्धीचा असतो, म्हणजे एखादा निर्णय घेतल्यानंतर त्याची चलबिचल होत नाही. त्यासोबतच एकमेकाविषयी प्रेम भावना असते, प्रत्येक कर्तव्याची त्याला जाणीव असते. सप्तमातला पार्टनर तो व्यावसायिक असो किंवा तुमचा लाईफ पार्टनर असू द्या, तो म्हणजे दूरदर्शी त्यांचे विचार असतात किंवा त्यांची नजर असते. त्यासोबतच ते एकनिष्ठ देखील असतात. वयाने थोडेसे मोठे असतात ते तुमचे. तुमचे जर कोर्टाचे काम जर अडकलेले असेल तर तुम्ही असा पार्टनर निवडा, म्हणजे कोर्टात वगैरे जायचं असेल तर तशा व्यक्तीला तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता, त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होईल. फक्त त्याचा शनी त्या स्थानातला उत्तम असायला हवं, ही पण एक टीप आहे, ती लक्षात ठेवा. या पार्टनरची ना शेती किंवा स्थावर जी इस्टेट म्हणतो ती भरपूर असते. एखाद्याचं लग्न झाल्यानंतर पार्टनरकडनं पण अशा गोष्टी येतात बघा, त्यांना शेती असते आणि ती यांना लाभदायक होते.
हे पार्टनर ना थोडेसे बारीक असतात शरीराने, हेल्दी वगैरे नसतात, त्यासोबत त्यांचा थोडा सावळा कलर देखील असू शकतो. आता हा सप्तमातला जर शनी खराब झाला असेल तर काय होईल? परिणाम तर होणारच आहे बघा, सप्तम स्थान आहे पार्टनरचे, त्याच्यामुळे विवाहासाठी उशीर होऊ शकतो किंवा कदाचित विवाह विलंबामुळे तो होणार देखील नाही. प्रत्येक कार्यात यांना अपयश येऊ शकतं. कोर्ट कचेऱ्या असू द्या, नाहीतर विवाहाविषयक काही घटना असू द्या, त्या बाबतीत यांना त्रासच होत असतो. यांचा लोभी, स्वार्थी, कारस्थानी स्वभाव असल्यामुळे यांना विवाहाच्या बाबतीत थोडा त्रास होतो. यांचा स्वभाव तिथे त्रासदायक ठरत असतो. तर शनी जितका चांगला फळ देतो सप्तम स्थानात तितकाच वाईट देत असतो. जर तुमचा शनी खराब झालेला असेल तर नक्कीच तुमचा बिझनेस पार्टनरवर तुमचं लक्ष असू द्या, कारण तुमचा शनी खराब झाल्यामुळे तो थोडासा त्रासदायक होईल. यासोबतच हाच शनी जर सप्तमातला शनी योग अभ्यास करणारा किंवा संन्यासी व्यक्ती असतात ना, त्यांच्यासाठी खूप उत्तम आहे, कारण त्यांच्या इंद्रियांवर कंट्रोल येतं आणि ते त्यांना जसं हवे तसं योग साधना करू शकतात. हा झाला सप्तमातला शनी. अष्टमातला शनी हा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण अष्टमस्थान हे मृत्यूस्थान असतं. पण मृत्यूस्थान असलं तरी पण त्यातून खूप काही गोष्टी घडू शकतात, कारण मृत्यू हा फक्त आपल्या देहाचाच होतो असं नाही, एखाद्या घटनेचा सुद्धा होत असतो. बघा, एखादी घटना आपल्याला त्रास देत असेल तर त्याच्यातून आपला नवीन जन्म जो होतो, तर असे सुद्धा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे मृत्यूस्थान फक्त एका मृत्यू ह्या गोष्टीवर नका अडकवू. एखाद्या वृद्ध नातेवाईकांनी जर तुमच्या नावी कुठे प्रॉपर्टी लिहून ठेवली असेल, इस्टेट लिहून ठेवली असेल तर ती नक्कीच तुम्हाला लाभदायक होईल. त्यासोबतच मृत्यूपत्रातून जे कोणी लिहून ठेवलं त्याच्यात तुम्हाला अमाप संपत्तीचा लाभ होऊ शकतो. आणि मुळातच तुमचा स्वभाव काटकसरी, पैशासंबंधित व्यवहारिक तुमचे विचार असल्यामुळे ही प्रॉपर्टी तुम्हाला आणखी पुढे नेत असते. गुप्तधनाची तुम्हाला प्राप्ती देखील होऊ शकते. वृद्धकाळ म्हणजे तुमच्या उतार वयात तुम्ही ईश्वर चिंतनात लागणार आहे, त्यामुळे तुमचा मृत्यू हा एकदम शांततेत, म्हणजे पूर्ण वासना, म्हणजे तुम्हाला तुमच्या पूर्ण इच्छा पूर्ण झाल्यानंतरच हा मृत्यू येत असतो. त्यामुळेच तुम्हाला निरोगी व दीर्घ आयुष्य लाभत असते. ह्या अष्टम स्थानात शनी असल्यानंतर या व्यक्तींना गुप्तधनाची प्राप्ती होते आणि त्यांना योग्य ठिकाणी नोकरी किंवा नोकरीची जागा ही मिळत असते, लाभदायक असते. त्यामुळेच मी आधी तुम्हाला सांगितले मृत्यूचं स्थान म्हणल्या जातं, पण तसं नाही, दुसऱ्या घटनाही तितक्या पॉझिटिव्ह आहेत यामध्ये.
आता हा अष्टमातला शनी जर खराब झालेला असेल, दूषित झालेला असेल तर काय होणार? व्यक्तींना अनेक आजारांना तोंड द्यावे लागेल. त्यासोबतच तुमचा अपघाती मृत्यू सुद्धा होऊ शकतो. हा शनी तुम्हाला दीर्घ आयु हा सुद्धा देणार नाही. दिला तरी तुम्हाला खूप शारीरिक त्रासांना समोर जावे लागेल. तुमचा कुठेतरी पडून तुम्हाला त्रास होणार, वरून उंचावरून पडल्यानंतर काहीतरी अपघात होईल, वरून पडल्यानंतर तुम्हाला अपघाती मृत्यू होईल किंवा तुम्हाला जखमा होतील. त्यांना दीर्घ आयुष्य जरी भेटलं तरी विश्रांती आणि शांती हे त्यांच्यासाठी होणार नाही, कारण ते त्रासाचंच होणार आहे. कदाचित यांनी कमी वयामध्ये सुद्धा यांना गुन्हेगारी क्षेत्रात हे जाऊ शकतात. गुन्हेगारी क्षेत्र त्यांना खूप जवळचं वाटायला लागेल, कारण नियम पाळत नाहीत. आणि शनी सगळ्यात मोठं असतं की त्याला नियम फार महत्वाचे आहेत. वारंवार आजारी पडणं, त्याच्यामुळे पैशाची कमतरता भासल्यामुळे कदाचित त्या व्यक्ती गुन्हेगारी क्षेत्रात जाऊ शकतात, व्यसनी होऊ शकतात. आता काहींना वाटेल माझ्या शनी तर अष्टमात आहे पण यातलं माझ्यासोबत काहीच होत नाही, तर ह्याच्या त्यांना काय होऊ शकतं की त्यांना सतत वाईट स्वप्ने पडत सतत वाईट स्वप्ने पडू शकतात. स्वप्न हा त्यांचा वीक पॉइंट होऊ शकतो, कारण ते त्यामध्येच गुंतलेले असणार आणि त्यांची प्रगती थांबू शकते. अशा सुद्धा घटना होऊ शकतात. आता हे आपण सगळे शनी बघतोय प्रत्येक स्थानातलं, पण काही व्यक्तींना असं वाटेल की हे आपल्याला लागू होत नाही. का लागू होत नाहीत? कारण त्याच्यासोबत दुसरे ग्रह कधी कधी सोबत असल्यामुळे घटना अशीच घडते, शनीशी धरून असते, पण दुसरे ग्रह असल्यामुळे त्या ग्रहाचं आणि शनीचं ह्या दोघांचं कॉम्बिनेशन होऊन घटना आणखी वेगळी घडते. आज आपण बघितलं आहे पंचमस्थान, षष्ठ स्थान, सप्तम स्थान आणि अष्टम स्थान. आज आपण 4 स्थान हे पूर्ण केलेले आहेत. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतायत ते नक्कीच सांगा. त्यासोबतच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघत जा, ज्यामुळे शनी हा कसा ग्रह आहे हे तुम्हाला कळेल. धन्यवाद.